ITR भरण्याची वेळ आली की अनेकांना प्रश्न पडतो, कोणती कागदपत्र लागतात, बरोबर? आणि जर तेव्हा आपण चुकीची माहिती दिली तर आपल्याला दंडही बसू शकतो. चला तर मग या व्हिडिओमधून आपण जाणून घेऊया 2025 साठी लागणारी आवश्यक कागदपत्र. सर्वप्रथम तुमच्याकडे खालील वैयक्तिक कागदपत्रे असणे गरजेचं आहे. PAN card, Aadhaar card, bank खाते तपशील, स्टेटमेंट किंवा पासबुक. उत्पन्नाशी संबंधित कागदपत्रांमध्ये फॉर्म 16 जर तुम्ही नोकरदार असाल, फॉर्म 16A इतर उत्पन्नासाठी जसे की FD, व्याज किंवा फ्रीलान्स कमाई, भाडे उत्पन्न असल्यास त्याचे पुरावे. गुंतवणुकीवरील कर सवलतींसाठी PPF, NSC, FD प्रमाणपत्र, LIC किंवा म्युच्युअल फंड स्टेटमेंट. जर तुम्ही गृहकर्ज किंवा शिक्षण कर्ज घेतलं असेल तर त्याचे व्याज प्रमाणपत्र द्या. कॅपिटल गेन, परदेशी उत्पन्न किंवा दान केला त्यासंबंधित पुरावेही लागते. ही सर्व कागदपत्रे तयार ठेवा आणि ITR सहजपणे आणि बिनचूक भरा. उशीर करू नका, कारण वेळेत फाईल केल्यास तुम्हाला दंड लागणार नाही. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, इतरांना सुद्धा शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.